पुण्यामधून एक धक्कादायक बातमी आपल्या समोर येते आहे. धावत्या बसमध्ये महिलेसोबत भयानक प्रकार. पुण्यात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झालेली आहे. आज सकाळीच महिला दिनी एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. BMWमधून आलेल्या एका मद्यधुंद तरुणानं रस्त्यावरून ये जा करणाऱ्या महिलांसमोर अश्लील कृत्य केले. शहरातील येरवडा परिसरातील ही घटना आहे. घटनेनंतर आरोपी फरार असून पोलिसांकडून त्याचा कसून शोध घेतला जातो आहे. दरम्यान ही घटना ताजी असताना आता आणखीन एक संतापजनक घटना समोर आली आहे. सातारा ते कात्रज बसमध्ये प्रवासादरम्यान हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एका महिलेच्या शेजारच्या सीटवर बसून एका 45 वर्षीय व्यक्तीने अश्लील चाळी करत असल्याचे व्हिडिओ समोर आला आहे. समोर आलेल्या माहितीनुसार ही घटना 5 मार्चला घडल्याचं सांगण्यात येत आहे. महिलेच्या तक्रारीनंतर पोलिसांनी तब्बल 70 ते 80 CCTV कॅमेऱ्यांचं फुटेज तपासून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. कमलेश प्रल्हाद शिरसाट असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. घटनेच्या अवघ्या 48 तासांमध्ये पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.